म्हणे घरगडीप्रमाणे गर वागवले गरगडीकडे -गर फाय स्टार शेती शेतीमध्ये दोन दोन हेलिपॅड असे उद्धव साहेबांनी सगळे आता सुद्धा तुम्ही बघितलं जे सगळे काय ते मेंदे फिंदे सगळे होते त्यांना पदक कोणी दिली जर एकोणीसशे नव्याण्णव साली शिवसेना प्रमुखांचे अधिकार तिकडेच जर का ते, ते थांबले असतील मग त्यांच्यानंतर मी तुम्हाला पदं दिली होती की नव्हती मी तुम्हाला ए बी फॉर्म दिला होता की नव्हता मी तुम्हाला मंत्रीपदं दिली होती की नव्हती आणि मग म्हणूनच गरीब एखादा माणूस म्हणजे माझा त्यांनी सांगितलं की घरगड्यासारखे वागवतात असा घरगडी मी पाहिला नाही याची पंततार पंचतारांकित शेती आणि दोन दोन हेलिपॅड त्याच्या शेतात आहेत असा घरगडी तर हे सगळं थोतांड आहे हे मी म्हणून या दोघांना का बोलवलं आणि हे सगळं का दाखवलं आम्ही तर बोलतोच आहोत तुमचा आमच्यावरती विश्वास आहे महाराष्ट्रातली जनता आज बघते पण काही वेळेला ज्याचं काम त्यांनी करावं लागतं म्हणजे सोनाराने टोचले कान ते कान सोनारानेच टोचावं लागतात म्हणून आज तुम्हाला हे कान टोचायला बोलवलं होतं लबाडाचे टोचले कान